लोकसभा निवडणूक प्रचारात मोदींना आठवले मणिपूर, म्हणाले संवेदनशील मुद्द्यावर भाजप सरकार वेळोवेळी भूमिका घेत आहे. महाराष्ट्रासह अन्य राज्यात लोकसभा निवडणुकांची तयारी, प्रचार आणि सभा होत आहेत. मणिपूरमध्ये देखील पहिल्याच टप्प्यात मतदान होणार आहे. मात्र अद्याप कोणत्याही राजकीय पक्षाने येथे प्रचार करण्यास सुरुवात केलेली नाही. अशात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज मणिपूर हिंसाचारावर भाष्य केलं आहे. केंद्र सरकारने वेळीच हस्तक्षेप करत मणिपूर सरकारच्या मदतीने येथील परिस्थिती आटोक्यात आणलेली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय. मणिपूरमधील हिंसाचार आणि येथील संघर्ष संपवण्यासाठी आम्ही संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा कामाला लावली आहे. येथील संघर्ष शिगेला पोहोचला होता तेव्हा गृहमंत्री अमित शहा स्वतः मणिपूर यांनी गाठलेला आहे आणि वाद शांत करण्यास उपाययोजना केल्या. त्यावेळी शहांनी येथे 15हून अधिक बैठका देखील घेतल्या. याबाबत मोदींनी माहिती दिली आहे. आसाम ट्रिब्यून या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये मोदींनी असं म्हटलेलं आहे. मुलाखतीत पुढे त्यांनी म्हटलंय की कोणत्याही कठीण परिस्थितीला सामोरं जाताना आपण एकत्र असणं गरजेचं आहे. ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. देशातील जातीवाद संपवण्यासाठी आम्ही सर्वोत्तम उपाययोजना करत आहोत, असंही मोदी म्हणाले. पुढे राज्यात शांती आणि जातीय तेढ निर्माण न होण्यासाठी भाजप सरकार वेळोवेळी भूमिका घेत आहे, असंही मोदी म्हणाले. आम्ही वेळीच मणिपूर हिंसाचारात हस्तक्षेप केला, त्यामुळे परिस्थिती आता आटोक्यात आलेली आहे.